नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि यात्रेचा ब्लॉग कोणी बघितला नसेल तर यात्रेचा ब्लॉग बघायला जा नक्कीच. मी खालती लिंक पण देतोय तुम्हाला. आणि यात्रेत पण जसा सपोर्ट केला तसं आपण व्हिडिओ सपोर्ट करा, कारण का यात्रा पण एवढी एन्जॉय केली ना ती या व्हिडिओला पण तुम्ही जास्त एन्जॉय करशील, कारण का पालखी आहे हनुमंताची. तर मी सकाळी का उठलो नाही, पण आता रात्रीचा पालखीचा घेतोय. तर आता पालखी एन्जॉय करा मस्त आहे की. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा का विसरू नका. न स्किप करता ही पण व्हिडिओ फुल एन्जॉय करा. चला भेटू आता पालखी उचलायला. जय बजरंगबली. चला आता भजन संपलाय, आता जस्ट भजन संपलाय आणि आता पालखी पण उचलतात. पालखी पण मस्त सजवलेली आहे. आता पालखीची व्हिडिओ आपण तिथं जाऊन घेऊया किंवा मस्त की एन्जॉय करूया. आता एक नंबर होणार आहे, खतरनाक. लोक माझ्याकडे बघतात तर राहू दे, भारी वाटतात. चला जय. चला चला, बजरंग बली की.
बजरंग बली की, बजरंग बली की, बजरंग बली की, आई गौरी माते की जय. हनुमान जय श्रीराम.
आणि पालखी निघाली आहे आपली, मस्त आहे की पालखी निघाली. आता मी उठा घालते ना, मग निघू आपण. चला चला.
सियावर प्रभु रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की. जय श्रीराम, जय श्रीराम. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान.
बोला बोला राम लक्ष्मण की जय बोला हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी
जय बोला हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी
जय बोला हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की.
केसरी गंध रामा तुझा मला छंद. पाळी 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 केसरी गंध रामा तुझा मला छंद. हे देवाला हरियाला सारा गडब आनंदला. देवाला सारा गडब आनंदला, सारा गडब आनंदला, आनंदला. हरियाला देवाला सारा गडब आनंदला.
चिपळे काय तुझा धंदा, घडी घडी बोल गोविंदा. चिपळे काय तुझा धंदा, घडी घडी बोल गोविंदा.
पडली.